तर काय झालं की आज भयंकर ढगाळ हवा आहे, सूर्याच ही जरा वेगळी जागा आहे बरं का. ही जागा कशी आहे की इकडे इकडे जर बघितलं ना तिकडे त्या बाजूला असा ट्रायपॉड असा हलवला. हा, तो सांगायचा मुद्दा काय आहे तो, डावीकडे तुम्ही असं समोर नाही बघून बोलत आहे, डावीकडे. हा, आता माझ्यासमोर एक सुंदर तरुणी उभी आहे, पण माझी नजर तिकडे सारखं इकडे बघावं लागतंय ना ते, तर ते जरा मला थोडं आत्ता आत्ता थोडं अनकम्फर्टेबल वाटतंय, कारण तिकडेच बघून बोलणार आहे तरच मी असं समोर बघतो. समोर PRISMLiveStudio मधून तर काय मला ना हे लाईव्ह करायची, काय लाईव्ह करायची एक कॅमेरा घेतला ना तेव्हापासून सुरुवात झाली. त्याच्या आधी जो मी का कॅमेरा वापरत होतो किंवा त्याच्या आधी कित्येक वर्ष मी फोर ए घेतल्यापासून, बरं त्याची एक गोष्ट काय झाली म्हणजे आता आता मी जर ॲनालिसिस केलं ना की असं का झाला, सुद्धा व्हिडिओ शूट केला तरी असा तो खूप छान यायचा. तर म्हणून मग मी काय म्हटलं की मी टेकडीवर पुढे चालत चाललेलो आहे, असा लॉंग शॉट घेतला, मग ऑब्विसली मग असं समोरून येतानाचा शॉट, त्याची फुलं त्याची पानं अशी ती जवळनं दाखवणं वगैरे असं सगळं तिथे सुरू. तर त्यामुळे मग मी सुरुवात केली, तीनच वाक्य बोलायचं बरं का, आणि अजूनसुद्धा मी बहुतेक बहुतेक वेळेला ती तीनच वाक्य बोलतो, कुठली नाही, पण ते इंटरेस्टिंग झालं होतं. मग त्याच्या पुढची गोष्ट की मी कुठे आहे, तर ऑब्विसली मी मत छोट्या व्हॉट्सअपवर जर स्टेटस टाकायचं असेल तर तीस सेकंद, गुगल करता तीस सेकंदाचा, फेसबुक किंवा इंस्टाग्राम करता एक मिनिटाचा साठ सेकंदाचा, असं मग ते एडिट करणं तेही मला खूप आवडायला लागलं. माझ्या यूट्यूब चॅनलवर बऱ्याच बहुतेक वेळेला दोन प्रकारचे व्हिडिओ होते. एक जे खूप फेमस झाला, कुठला कॅमेरा होता, मी कॅनन वापरायचो बरं का, कॅनन. तर कॅननच्या समोर बसून आम्ही दोघं बिल्डरांनी केलेला अन्याय, तोंड बंद करून जे लोक न्याय करतोय किंवा कुणाला कसं फसवलं जात आहे ते, मला नवल काय वाटायचं की ते लोक त्याच्याबद्दल कुठेही फ्लॅट बायरचे इंटरव्ह्यू आहेत की ज्याच्यामध्ये त्यांनी बिल्डरनी आपल्याला कसं लुटण्याला वाचा फोडलं हा त्या व्हिडिओचा इंटरेस्ट होता. पण सांगायचा मुद्दा काय, असे समोर बसून ते आपल्यावर काय अन्याय झाला हे सांगायचं होतं. तर केलं तेव्हा या मोबाईलवरनं म्हणजे गुगल पिक्सेल फोर ए वरून करायला लागलं. तर हे करत असताना हाऊसिंग सोसायटी सोसायटीची रिडेव्हलपमेंट कशी करावी त्याच्याकरता सरकारने जी प्रोसिजर ठरवून दिलेली आहे. फक्त माझा मी असा कधी व्हिडिओ केलेला नव्हता तो. मी म्हटलं की अरे ही गोष्ट हे कम्पॅरेटिव्हली सोपं असतं, पण एकट्यानेच बोलणं एकट्यानेच बोलणं मला फार अवघड जायचं बरं का. थोडासा व्हिडिओ करायचो मी, चालत येताना माझा क्लोजअपचा व्हिडिओ पण करायचो. हा रिअर कॅमेऱ्याने बरं का, मोबाईलची माझ्याकडे आपला आपण व्हिडिओ करू शकतो याची काय कल्पना की कुणी एडिट करून देतं का, व्हिडिओ एडिट कुणी करतं का, म्हणजे एडिटर असतात ना. तर तेव्हा माझ्या लक्षात आलं, इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग एक छोटी फिल्म करणं हे एक नवीन स्किल मी शिकलो. पण परत मला <laughs> किंवा एखाद्या विषयावर काय पॉडकास्ट असू दे किंवा काहीतरी सोलो काय, पण संकोच वाटायचा. म्हणून मग मी काय केलं की अरे थांबा, आपण असं करू की चालताना आपला असा क्लोजअपचा व्हिडिओ करतो की चालताना मी असा सेल्फी स्टिकवर समजा तो रिअर कॅमेरा माझ्याकडे लावला आणि एकदा अंदाज घेतला की इतकं व्यवस्थित रेकॉर्ड व्हायचं. त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत बरं का, की ते व्यवस्थित दिसायचं की इमेज स्टॅबिलायझ, म्हणजे तसा मी एक माईक घेतलेला होता, लेपल माईक, पण तो लॅपल माईक व्यवस्थित रेकॉर्ड व्हायचं. नंतर म्हणजे व्हिडिओ करून झाल्यानंतर ते तोंड नसायची मी चा त्यामुळे त्या कॅमेऱ्याकडे बघून बोलत जायचं. त्याच्यामध्ये काय व्हायला लागलं, एकदम कम्फर्टेबल बरं का. मग मी बरं माझा सगळा भर रिअर कॅमेऱ्याने किंवा काय तो शब्द आहे तो की आत्ता आपल्या मनामध्ये किंवा आज आपल्या मनामध्ये आपल्या आयुष्याबद्दल जे काय विचार येतात ना ते, तर ते लिहिता वेळ येईल तेवढा तसा तो व्हिडिओ करायचा. पण मग हे टेकडीवर फिरण्याचा, टेकडीचा निसर्ग आहे त्याच्यामधले सुद्धा काही क्लिप्स टाकल्या तर बरं आहे, नाही तर फक्त माणसाचं बोलणं, अरे हा केवढा उद्योग झाला बरं. नुसतं एडिट करायचं, मग त्याला म्युझिक द्यायचं, मग ते अपलोड करायचं. जर मी प्रिझमवर लाईव्ह केलं तर मला लेअर म्हणून बाकीच्या गोष्टी पण टाकता येतील का? तर त्यामुळे मग मी प्रिझमवर करणं असू दे किंवा इंटरव्ह्यू असू दे, काही असू दे, पण त्याच्यात होती गोष्ट काय माहिती आहे का, की आप हे पॉडकास्ट आजकाल फार फेमस आहे ते. तर मला काय वाटलं माहिती आहे का की आता ए आयमुळे पर्यंत आपण पोचवू शकतो. प्रत्येक वेळेला पूर्वीच्या सारखं आता अथॉरिटी व्यक्तीला आणण्याची गरज नाही आहे, त्यांना काय कुणी गोळा करू शकतो. पण आपली जी विषय मांडण्याची हतोटी आहे आणि स्किल आहे ना, तर <clears throat> अथॉरिटी लोकांना बोलवायचं आणि त्यांच्याकडनं माहिती मध्ये मला हे पहिल्यापासून माहिती आहे, माझी ती इच्छा पण होती की मुळामध्ये मी एक लेखक आहे, क्रिएटिव्ह रायटर. प्रोजेक्टची मी माहिती पोचवायचो, पण ती मी ज्या स्टाईलमध्ये पोचवायचो ना, आपल्या प्रेक्षकांकरता मांडण्याचं स्किल मी डेव्हलप करू शकतो ना, त्यामुळे ते शक्य आहे ना. तर वेगवेगळे विषय ऑफकोर्स जे मला आवडतात ते, मला जे अपील होतात ते, आणि मला माझ्या टी पी असेल, परफेक्ट परप्लेक्सिटी असेल किंवा गुगल नोटबुक असेल, मी गुगल नोटबुकच जर माझ्या मनात नीट रुजलेली असेल, मला ती जर नीट कळलेली असेल, मी त्याच्यावर जर काही टाईप होईल ते म्हणजे ती इम्पर्सनल इन्फॉर्मेशन मांडण्यात काही मतलब नाही आहे. ते म्हणजे असे टेक घ्यायचे, थांबायचं, तर असं असं ह्याच्या पुढे करायचं असं माझा लालसा ऑरेंज खूप छान दिसतोय बघा. वाह, मजा आली, मजा आली. लँडस्केप मध्ये येऊन बसतील तर त्यांना सुद्धा जरा जागा असू द्या म्हणून मी म्हटलं. लँडस्केप मोडमध्ये तो एक फायदा आहे. वाटणारे आजच्या काळामध्ये जे विषय आहेत तर त्या गोष्टी माझ्या पद्धतीने माझ्या आयुष्यामध्ये मला सगळ्यात सगळ्यात जास्त सॅटिस्फॅक्शन कशामुळे मिळतं? सॅटिस्फॅक्शन मिळवण्याचा माझा कार्यक्रम आहे. जर इतरांना तो आवडला, जर इतरांना good day, bye bye.